ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य आणि ग्रामसेवक यांना सप्रेम असा नमस्कार आणि नम्र आवाहन देखील. मी एकलव्य फाउंडेशनच्या मार्फत आम्ही महाराष्ट्रभर रोजगार असेल, शिक्षण क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल आणि महिला सक्षमीकरणासाठी आम्ही कार्य करतो. आणि हेच कार्य करताना अशा काही ग्रामपंचायती भेटल्या आणि अशा काही अधोरेखित गोष्टी देखील चांगल्या दिसल्या की जेणेकरून हे आपलं ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीने या काही योजना आखल्या, यामुळे झालेला गावाचा विकास आणि या गावाच्या विकासामुळे देशाच्या आर्थिक जडणघडणीत जी काही वाटचाल चांगल्या प्रकारे होते, यासाठी ग्रामपंचायत एक कणा म्हणून देशाच्या पायाभरणीमध्ये जी काही मदत करते ती वाखणण्याजोगी असते. अशा काही ग्रामपंचायतींचा आम्ही महाराष्ट्रातील संपूर्ण अशा ग्रामपंचायतींचा संच करून आपल्यासमोर सादर करण्यासाठी आम्ही एकलव्य फाउंडेशनच्या मार्फत माझी ग्रामपंचायत हे पोर्टल आम्ही लॉन्च करत आहे. माझी ग्रामपंचायत या यूट्यूब आणि इन्स्टा आणि फेसबुक या चॅनेलद्वारे आपण महाराष्ट्रभर अशा काही ग्रामपंचायतींना प्रसिद्धी मिळवून देणार आहे. या प्रसिद्धीमध्ये ग्रामपंचायतींनी आखलेली ध्येय धोरणे म्हणजे विशेष म्हणजे सुसज्ज असे रस्ते, पाण्याची केलेली व्यवस्था, तसेच अंगणवाडी, लहान मुलांसाठी केलेल्या अंगणवाडीची सुविधा असेल, तसेच आपण पाहू शकताय की ओपन जिम्नॅशियम, शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी ओपन जिम्नॅशियमची का आवश्यकता आहे हे देखील अधोरेखित करणं खूप गरजेचं असतं. याचबरोबर ज्येष्ठांसाठी काही योजना आखलेल्या आहेत का, तसेच सुसज्ज अशा पाण्यासाठी काय योजना आखलेल्या आहेत, या सगळ्या काही योजनांचा संच त्या ग्रामपंचायतींनी कशा प्रकारे आपल्यासमोर आणि आपल्या जनतेसाठी केलेलं कार्य हे अधोरेखित करण्याचं एकमेव कार्य माझी ग्रामपंचायत या पोर्टलच्या मार्फत आम्ही तुमच्या समोर आणणार आहोत. तर माझी सगळ्या ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांना तसेच ग्रामसेवकांना माझी नम्र विनंती आहे की आपण या पोर्टलद्वारे आपल्या ग्रामपंचायतीला एक वेगळी ओळख निर्माण करून देऊ शकता. या वेगळी ओळखेनुसारच आपली ग्रामपंचायत कशी उजवी आहे, आपल्या ग्रामपंचायतीने हे काही विशिष्ट कार्य केलेले आहे, आपल्या ग्रामपंचायतीला असा ऐतिहासिक वारसा आहे, आपल्या ग्रामपंचायतीने शासकीय आणि जे काही आपल्याला पुरस्कार मिळालेले आहेत ते कशाच्या धर्तीवर मिळालेले आहेत, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये महिला सुरक्षा हे कक्ष उभारणीला केला आहे की नाही, दारूबंदी केली आहे की नाही. तसेच ग्रामपंचायतीमार्फत जी काही सार्वजनिक तलाव आहेत त्या तलावाला जी संरक्षक भिंत आहे ती आपण पाहू शकतात की हे देखील अधोरेखित करण्याचं काम आणि त्या तलावाला जेवढं सुशोभित ठेवून आपले सार्वजनिक उपक्रम असतील, त्या तलावाच्या भोवती असेल किंवा गणपती उत्सवाला या तलावाला जे काही महत्त्व दिलं जातं, नारळी पौर्णिमेला या तलावाला जे महत्त्व दिलं जातं, असं आपण अधोरेखित करणार आहोत.
तसेच ग्रामपंचायतीला एक ऐतिहासिक वारसा आणि सांप्रदायिक वारसा आहे, हे अधोरेखित करण्यासाठी ग्रामपंचायतीला असणारी सुरुवातीला एक सुसज्ज अशी कमान हे अधोरेखित करून देते. हे देखील आपण माझी ग्रामपंचायत मार्फत दाखवणार आहोत. ग्रामपंचायतीचं अधोरेखित करणार महत्वाचं पाऊल म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी असणारी सुसज्ज अशी शाळा. या शाळेमध्ये विद्यार्थी आपलं भविष्य घडवत असतात, तर ग्रामपंचायतीने त्या विद्यार्थ्यांसाठी घेतलेलं महत्वाचं पाऊल म्हणजे सुसज्ज अशी शाळा. हे देखील आपण ग्रामपंचायतीचं वैशिष्ट्य म्हणून आपण अधोरेखित करणार आहोत. या सर्व गोष्टी आपण माझी ग्रामपंचायत या पोर्टलच्या आधारे आपण महाराष्ट्रभर म्हणजेच ग्रामपंचायतीने एक वैविध्यपूर्ण जी कामगिरी केलेली आहे, राज्य लेवलच्या ज्या काही योजना असतील, केंद्र शासनाच्या ज्या काही योजना असतील, त्या प्रभावीपणे कशा प्रकारे आपण अवलंबल्या आहेत आणि त्याचा फायदा आपल्या येथील गावातील जनतेला अबालांपासून वृद्धांपर्यंत ज्या काही योजना आपण राबवलेल्या आहेत आणि जो काही फंड शासकीय फंड आहे त्याचं वितरण ज्या प्रकारे केलेलं आहे त्याचं एक इत्थंभूत अशी माहिती आपण माझी ग्रामपंचायत यामार्फत आपण देशभर आपण ते प्रसारित करणार आहोत. आणि यासाठी आम्हाला हवी आहे प्रत्येक ग्रामपंचायतीची साथ. ज्या ग्रामपंचायतीला आपली एक वेगळी ओळख जगासमोर न्यायची आहे त्यासाठी साथ द्या. आम्ही तुम्हाला हात द्यायला सदैव तत्पर आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.